नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना मिळणार रुपये 3000 भाऊबीज, हे स्टेटमेंट केलेलं आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी. तर नेमकं अजितदादा पवार यांनी हे कुठल्या सभेमध्ये स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्याचं डिटेल नेमकं काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे 3000 नेमके कसे मिळणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी आता विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते, त्याची सत्ताधारी आणि विरोधकाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मतदारसंघात सभा घेतल्या जात आहे. आणि बघा, बीड मधल्या सभेत माननीय अजितदादा पवार यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे ते अतिशय महत्वाचं असं स्टेटमेंट आहे आणि ते स्टेटमेंट बघूया आपण की बीडमध्ये आज अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात मोठं स्टेटमेंट केलेलं आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणार आहे, हा अजितदादाचा वादा आहे, असे वक्तव्य बीडमध्ये अजित पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे दिवाळीच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यात आणखी 3000 रुपये येणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो की आज अजितदादा पवार हे बीड येथील कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे की ज्या महिला भगिनींना पैसे मिळालेले नाही तर त्या महिला भगिनींचे पैसे त्याचबरोबर भाऊबीजीच्या अगोदर 3000 रुपये महिला भगिनींच्या खात्यावर जमा होतील आणि ते केव्हा जमा होणार आहे तर आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर 3000 रुपये हे परत जमा होणार आहे. अजितदादा असं का म्हणाले आणि आचारसंहिता नेमकी कधी लागू होणार आहे तर ते बघूया आपण. तर बघा, साधारणतः 20 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रामध्ये कधी पण आचारसंहिता लागू शकते, कारण 16 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीपूर्वी साधारणतः निवडणूक आयोगाने सांगितलेलं होतं की 20 तारखेपर्यंत आचारसंहिता लागू शकणार आहे, म्हणजे 20 ऑक्टोबर पर्यंत. आणि 20 ऑक्टोबरच्या आतच महाराष्ट्र शासनाला आपले जे काही निर्णय घेतलेले आहे तर त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची आहे. त्याचबरोबर महिला भगिनींचे जे काही पैसे आहे या योजनेसंदर्भातले तर ते पैसेही त्यांच्या खात्यावर जमा करायचे आहे आणि हे जर पैसे त्यांनी जमा केले नाही तर होऊ शकते निवडणुकीमध्ये त्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे अजितदादांनी एक स्पष्ट असं स्टेटमेंट केलेलं आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर 3000 रुपये भाऊबीजेसाठी देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे अतिशय आनंदाची बातमी आहे सगळ्या महिला भगिनींसाठी. त्यामुळे आता चिंता करू नका, फक्त वेट करा, कारण आपल्यालाही हे पैसे लगेच मिळणार आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झालेले असेल. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट माहिती मी आपल्यापर्यंत नेहमीच घेऊन येत आहे. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. धन्यवाद.